नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे, तो त्यांच्याच आवाजात आपण ऐकणार आहोत. खरंच ह्या ताई म्हणजे ज्या ताई आपल्यासोबत अनुभव शेअर करतात ना, त्या खरंच भाग्यवान समजायला पाहिजेत, कारण असे अनुभव यायला सुद्धा खूप पुण्याई लागते. तर चला मग आपण ताईंच्याच आवाजात अनुभव ऐकूया.
मी नागपूरवरनं बोलते आहे.
हां, हां.
आणि मी ज्योतिषाकडे पण गेली होती, तर त्यांनी मला नवनाथ भक्तिसारमधला दुसरा अध्याय लिहिला होता. तर आणि त्यांनी मला नीलम वगैरे पण दिला होता. तर तेव्हा त्यांनी मला ट्राय करायला सांगितला, राईट हँडला बांधून.
हे हे नीलम काय आहे?
स्टोन आहे, रत्न.
रत्न आहे का?
हां.
अच्छा, हां, हां.
तर तेव्हा मला स्वप्न वगैरे पण खूप छान दिसले ताई.
म्हणजे काय पडलं स्वप्न?
स्वप्नात म्हणजे ते जे मला आधी पडलं होतं ना, ते पाणी, कमळाचे फुलं, त्यात ते पैशाचे नाणे, आणि मी रस्त्यामध्ये असं सोनं वगैरे खोदत आहे असं वगैरे पण दिसलं होतं. म्हणजे कोणीतरी मला कापूस पण देत होतं. कापूस देणं चांगलं आहे ना
हो, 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 हां.
ते. आणि मला नेहमी ना आईच्या गावचे म्हणजे त्या मोहल्ल्यातले स्वप्न दिसतात. म्हणजे आधी पण मला 10-12 वर्षाआधी दिसलं होतं की मी तेव्हा अशी तुटक फुटक सेवा करायची स्वामींची, असं काहीतरी अर्धवट, कधी ती गायत्रीची रेड पेन आणि बघा ते मंत्र लिहायचे वही आधी,
हो, हो, ते सरस्वतीचा. हां.
हां, ते पण गायत्री मातेचे ते पण लिहिले. मग मला ना म्हणजे मी असं जात होती तिथे देव वगैरे होते, म्हणजे एक दुकान होतं. तर मी म्हटलं की माझ्याकडे सगळ्या मूर्ती आहे, फक्त माझ्याकडे दुर्गादेवीची मूर्ती नाही आहे. तर मग मी ती दुर्गादेवीची मूर्ती घेतली आणि मागे वळून असं जात होती.
हं.
तर माझ्या आईच्या घराच्या समोर एक घर होतं, तिथे मधल्या घरात, देवघरात, तिथे स्वामी महाराज असे खाटेवर झोपलेले होते, असे एक हात ठेवून. आणि तर
म्हणजे प्रत्यक्षात तुम्हाला दिसले का ते स्वामी?
हो ताई, मला बरेचदा दिसले स्वामी महाराज, बरेचदा.
नाही, नाही, जेव्हा तुम्ही आतमध्ये गेले रूममध्ये तेव्हा तिथे बसलेले दिसले का?
रूममध्ये नाही, रूममध्ये नाही, मी अंगणात होती आणि मी असं बघितलं घरात, तर मला स्वामी समर्थ महाराज खाटेवर झोपलेले होते.
हां.
तर मी तिथूनच नमस्कार केला आणि पुढे जात होती. तर त्यांनी मला म्हटलं की तू लांबूनच नमस्कार करशील का, मला स्पर्श करून नमस्कार कर.
हां.
मग मी गेली आणि स्पर्श करून नमस्कार केला.
बापरे!
ते झालं. त्यानंतर म्हणजे आधी मधले तर मला आठवत नाही, आठवले की मी परत तुम्हाला कॉल करेल. आणि आत्ता मला वाटते जानेवारी महिन्यामध्ये
हो.
माझ्याकडे हळदी कुंकू होतं. तर त्या दिवशी माझ्याकडे कुकरचा ब्लास्ट झाला.
हां.
म्हणजे मी तिथेच आलू सोलत होती आणि कुकर लावला होता मी. तर म्हणजे एक सेकंदासाठी मी मागच्या दरवाजात आली तोपर्यंत ब्लास्ट झाला. मग ते बघून मला कसं तरी एकदम डोकं म्हणजे कसं टळलं ते विघ्न मलाच माहिती नाही.
बापरे!
पूर्ण किचनमध्ये उडलं होतं ते, फक्त देवघर सुटलं होतं माझं. त्यावेळेला मी नवनाथांचं कंटिन्यू करायची दुसरा अध्याय.
बापरे!
आणि तेव्हा मला नवनाथ महाराजांचं पण दर्शन झालं.
हां.
मला परत शंकरजीचं तर खूपदा झालं. आणि परत आपले हे विठ्ठलांचं पण झालं, पांडुरंगाचं.
हो का? दर्शन म्हणजे नेमकं कसं झालं मग तुम्हाला?
आणि
म्हणजे कसं दर्शन झालं?
सांगते ताई. मग ते ब्लास्ट झाला त्या दिवशी मी झोपली. झोपली तर मला मध्यरात्री 3 वाजता जाग आली.
हां.
तर मी तेच ते तेच ते म्हणत की कसं झालं, काय झालं, मी जर तिथे असती तर वाचलीच नसती, इतकं सगळं. मग एक ना नागदेवतेची छोटंसं असं पिल्लू दिसलं, ते खाली होतं. मग माझ्या बेडवर उडी घातली आणि माझ्या डोक्यावरून असा हात फिरवला आणि म्हणते कशाला इतका विचार करते, म्हणते टळलं ना म्हणते तुझं संकट. मग ते झालं, ते गेले. मग स्वामी समर्थ महाराज दिसले मला कुठेतरी पूजा करत. पण मला ते दिसले तर तिकडे चेहरा केलेला होता. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही इकडे बघा ना, म्हटलं तुम्ही कोण आहे. पण स्वामी समर्थ महाराजांनी माझ्याकडे इतकं म्हणजे रागात बघितलं. त्याच्यानंतर ते तिकडे बघितलं, मग ते परत माझ्याकडे चेहरा वळून बघितलं तर पांडुरंगाचे चेहरा दिसला आणि त्यांचा नैवेद्य, ते ताट, दार लावलं, त्यांचा नैवेद्य काढलेला. पण मला आतून थोडं दिसत होतं, ते चालत होते. म्हणजे इतकं सगळं इतकं छान ताई की खूपच.
अरे बापरे! म्हणजे तुम्हाला सगळ्या देवांचे दर्शन म्हणजे एका मूर्तीतच होऊन गेले.
हो. आणि पण मी अशी खूप सेवा करत नाही ते माझं मागच्या जन्मीचं काय आहे मला माहिती नाही. आणि नंतर मग त्याच दिवशी ते स्वामी समर्थांचं दिसलं. मग मला शंकराचं 3 हे होतं, काय म्हणते, 3 मूर्त्या होत्या अशा. मूर्ती म्हणजे असं साक्षांतच होतं. आणि तिथे पूर्ण राख होती आणि ते राखेवर असे बसलेले खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या होत्या, झाडापेक्षाही मोठ्या.
हं. बापरे! हां.
आणि ते असं विकराळ रूपामध्ये असं काहीतरी आवाज करत होते, हम्म हम्म असं काहीतरी आवाज करत होते. तेव्हा मी पटकन म्हणजे जाग आला मला आणि बापरे म्हटलं, म्हणजे असं खूप असं सेवा न करून पण म्हणजे इतकं. पण आता मग मध्ये मध्ये असं होतं की मला पूजाच करायची इच्छा नाही होत. तेव्हा तर मी 4 वाजता उठायची, पटापट कामं करून सगळं म्हणजे 8, 9, 9:30 पर्यंत माझं सगळं पूजा पोथी सगळं होऊन जायचं. पण आता मध्ये मध्ये मग मला काय होतं,
बापरे! म्हणजे तुम्ही म्हणल्या ना ते तुम्हाला ते त्या बाईला सांगितल्यापासूनच म्हणजे तसं होत होतं.
म्हणजे त्या व्यक्तीला सांगितल्यापासून मग ते.
नाही, तेव्हा नव्हतं दिसत, तेव्हा नव्हतं दिसत. त्याच्यानंतर तर माझी बरीच तब्येत खराब झाली. ही आताची गोष्ट आहे, जानेवारी महिन्यातली.
हां. अच्छा अच्छा. हां
ब्लास्ट झाला ना त्या दिवशी.
हां हां हां.
आणि असं म्हणतात ना म्हणजे की कोणाला ह्या अशा गोष्टी सांगू नये, पण मी बरेच अनुभव बघते तर तिथे सगळं शेअर केलेलं असते.
असं नसतं ताई, जेव्हा म्हणजे तुम्हाला जो अनुभव आला तर त्याच्यातून बरेच सेवेकरी पण घडतात आणि त्या सेवेकऱ्याला जो अनुभव तुमचा म्हणजे ऐकून असं वाटतं की आपला पण जर प्रश्न तसाच आहे, त्यांचा सुटतोय मग आपला का सुटत नाही? आपण पण swamiseva केली पाहिजे आणि स्वामी सेवेकरी घडवणं हा एक खूप पुण्याचं काम आहे.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे अनुभव शेअर केलेच पाहिजेत.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. आणि तेच मला नंतर मला मग तेच kenjaledadaंकडनं मला थोडी सेवा हवी होती की नंतर माझ्याशी असं कधी व्हायला नाही पाहिजे की म्हणजे आता पण ती व्यक्ती म्हणजे परत परत इतर लोकांकडून माहिती घेत असते की कसं काय सुरू आहे तिचं.
नंतर काय? हा हा.
पण माझं ज्या वर्षी मी मेकअपचे क्लासेस केले त्या वर्षी माझं खूप छान ग्रो होतं. त्यानंतर दुसऱ्या वर्षी पूर्णपणे ठप्प पडलं. अजूनही ग्रो नाही आहे. 5 वर्ष झाली.
पण ती व्यक्ती तुमच्याच ह्याच्यावरती का बसलेली अशी? म्हणजे कुणी म्हणजे असं बघवत नसेल ना त्या व्यक्तीला तुमचं असं चांगलं चाललेलं.
हो. हम्म. ते
हा. मग तुम्ही फक्त नवनाथ पारायणाचा दुसराच अध्याय वाचायचे का नवनाथ ग्रंथातला?
दुसराच अध्याय वाचायचे हो. आणि नवरात्रामध्ये मी हे करायची म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ, पण ते माझं पूर्ण नाही. स्वामी समर्थ महाराजांचे म्हणजे गुरुचरित्रातले 3 आणि दुर्गा सप्तशतीचे 2 असं करायचे तेव्हा पण.
म्हणजे ते रोज वाचायच्या का?
हो, म्हणजे 9 दिवस पारायण.
अच्छा अच्छा. हा, नवरात्रामध्ये फक्त.
हा, आणि ते 11 माळी स्वामी समर्थ महाराजांच्या आणि हे नवार्णव मंत्र. तेव्हा पण मला मॅम म्हणजे ताई नवरात्रामध्ये तर मला कंटिन्यू मंदिर, वाघ, दुर्गादेवी हे सगळं कंटिन्यू दिसायचं. मी खालीच झोपायची.
हा हा हा.
हां, तर हे सगळं असं. आणि याआधी तर मला म्हणजे उपवास वगैरे कधी सहनच व्हायचे नाही. म्हणजे लग्नाच्या आधी मी करायची, तेव्हा राहायची सकाळी निरंकार आणि संध्याकाळी साबुदाण्याची खिचडी वगैरे खायची. पण मागच्या वेळेला तर म्हणजे मला भूकच नाही लागायची.
9 दिवसाचा उपवास असतो तुम्हाला?
हो, म्हणजे दिवसभर असते, संध्याकाळी मग जेवण करते.
बापरे. हा हा.
तर म्हणजे असं म्हणजे थोडं पण काही केलं ना तर मला लगेच दर्शन होते.
म्हणजे स्वामींची कृपा आहे, पण त्या म्हणजे असं करणी केल्यासारखं किंवा नजर दोष तुम्हाला लागल्यामुळं तुमचं असं बिझनेसमध्ये म्हणा किंवा जे चालू काही चांगल्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये अडथळे येत आहेत.
हो, आहे आहे. हो. हम्म, हम्म.
मला ऑर्डर्सच नाही येत आहे.
कोणाचं काय म्हणल्या?
ऑर्डर्सच नाही येत आहे मला.
ऑर्डर नाही येत म्हणजे पार्लर चालवताय ना तुम्ही?
हां, म्हणजे मेकअप आर्टिस्ट पण आहे आणि ब्युटीचं पण आहे माझं.
अच्छा, हां हां. नाही होईल ताई, ते पण होईल. तुमची सेवा चालू आहे ना?
हो, पण मी कंटिन्यू नाही. माझं नवनाथ महाराजांचं ते पण आत्ताचं माझं होतच नाही आहे. माझी इच्छाच होत नाही आहे करायची.
होतं ताई तसं. जोपर्यंत वाईट शक्ती आपल्यातून निघून जाणार नाही तोपर्यंत ती आपल्याला सेवाच नाही होऊ देणार, करूच देणार नाही. पण आपण करायचं, बसायचं सेवेला.
नाही, असं वाईट नाही वाटत मला.
तर पाहिला हा ताईंचा अनुभव, अतिशय सुंदर असा अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.